नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Nanded विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ यांच्या वतीने विजयनगर हनुमान मंदिर येथे दहावी व बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह तसेच एक पुस्तक देऊन गौरवण्यात आले. त्यावेळी मनपा अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, ॲडव्होकेट DR Bhosale, शिक्षण अधिकारी रामचंद्र पाचंगे, गोविंदराव पाटील सिंदीकर, सहसंचालक तथा आयोजन विठ्ठल पाटील डक, माने सभापती संगीता डक, RCCचे चौधरी माने, माजी नगरसेवक सुभाष रायबोले, संदीप सोनकांबळे, सखाराम तुपेकर, गणेश मस्के, रवी ढगे, लांडगे सर, निखिल चौधरी, सूत्रसंचालन मुरलीधर हंबर्डे यांनी केले. तर शहाजी भोसले आदी विठ्ठल डक मित्रमंडळचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव शांतई राजेश्वर मठपती आहे आणि मी इयत्ता दहावीमध्ये पास झाली आहे. मला इयत्ता दहावीमध्ये 81% पडलेत. मी टायनी एंजल स्कूल या शाळेमध्ये शिकते. तर विठ्ठल पाटील डक मित्रमंडळ यांनी पहिल्यांदा हा सत्कार सुरू केला आहे, तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि दरवर्षी ते असंच करत राहतील आणि आम्हा विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणा देण्याचं काम करतील हा माझा विश्वास आहे.
विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने Nanded उत्तर मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. जवळपास 800 ते 900 विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सोहळा केलेला आहे. मग ते ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील किंवा शहरी भागातील असतील, प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपल्या मुलाने जे यश संपादन केलेलं आहे त्याच्या पाठीवर कुणीतरी एक शाबासकीची थाप मारली पाहिजे आणि तोच हेतू ठेवून आम्ही मित्रमंडळाच्या वतीने ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील विद्यार्थ्यांच्या त्यांना शाबासकी देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. पुढेही चालून मग ते ग्रामीण असतील, शहरी भागातील विद्यार्थी असतील, त्यांना ज्या काही शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांच्या मदतीला आम्ही धावून जाण्याचा नेहमीच प्रयत्न करू.
माझे नाव पल्लवी राहुल सूर्यवंशी. मी दाभडला राहते. मी इयत्ता दहावीमध्ये होते. माझ्या शाळेचे नाव Oxford English Medium School Dabhad होते. मला पर्सेंटेज 83.60 पडले.
मी धन्यवाद करते विठ्ठल पाटील डक सर यांचं, त्यांनी सन्मानित केलं आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना. असंच आम्ही ट्वेल्थला पण असेच मार्क घेऊ, आम्हाला असंच पुढे पण सन्मानित करा. Thank you.
Vitthal Patil मित्रमंडळाच्या वतीनं आज 10वी व 12वी आणि नीट परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक थाप असावी, कोणीतरी कौतुक करावं म्हणून Nanded जिल्ह्यातला पहिलाच Nanded उत्तर मतदारसंघातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांच्या समवेत आलेल्या पालकांच्या चेहऱ्यांवर एक वेगळा आनंद होता आणि ही प्रेरणा, हे कौतुक नक्कीच त्यांना भविष्यामध्ये वाटचालीसाठी प्रेरणा देणार आहे. आज विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं हे सामाजिक उपक्रम असे सुरू असणार आहेत. मागील आपण बघितलं, विठ्ठल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर असेल, ग्रामीण आपलं बाल सुमन गृहामध्ये मदत असेल, म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपत हे उपक्रम आम्ही चालवत आहोत. आणि भविष्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ एक पाऊल पुढे आहे. आणि कोणाची समस्या काही असेल तर विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाशी संपर्क साधायचा आहे. त्यांची समस्या सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि आगामी काळात सामाजिक उपक्रम असेच आम्ही राबवत राहू.